लेकींची इथे मस्ती चालली आहे. सकाळ सकाळ लवकर निघालेलो. गाईज, माऊ मस्ती करते गाईज. तिकडून जिथे उतरलो तिथून आम्हाला गाड्याही भेटत नव्हत्या.
बोल बघ कसा दिसतोय तो बाडी.
त्यांनीच बनवली.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जरा ट्रेनमधून शूट करते. सध्या आम्ही आता बाहेर निघालो आहोत. कुठे निघालो आहोत ते तुम्हाला पुढे समजेलच. लेकींची इथे मस्ती चालली आहे. सकाळ सकाळ लवकर निघालेलो आहोत. काय झालं?
लागलं तिला.
लागलं? मस्ती नको करू, मग खाली उतर, उतर खाली.
गौरीला ते वरच लागलं ढापकन हे वालं.
मस्ती चालू आहे त्यांची. सो सकाळी आम्ही 3:30ला उठलो आणि 5 वाजेपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ वगैरे सगळी तयारी झाली. आणि आता सगळे झोपलेले आहेत. या 3 आमच्या सीट आहेत, इथल्या मी बसली तिथल्या 2 आमच्या सीट आहेत आणि पप्पा तिकडे जाऊन झोपलेले आहेत. सकाळी 3:30ला सगळे उठलेले, त्यामुळे आता लवकर झोपलेले आहेत. आणि या दोघांची काही माऊ तर झोपून उठली ट्रेनमध्ये.
हॅलो.
2 ट्रेन चेंज करून आता ही तिसरी ट्रेन आम्ही पकडलेली आहे. ही आता कंटिन्यू संध्याकाळपर्यंत असणार आहे ट्रेन. आणि माऊची झोप झालेली आहे, त्यामुळे इथे मस्ती चालू आहे माऊची. गाईज, माऊ मस्ती करते गाईज.
मेकअप कर.
आणि खाऊ खाऊन झालेला आहे आमचा पोटभर. काय काय खाऊ खाल्लास मग?
वेफर
आणि
कुरकुरे.
हा खाऊ खाऊन झालाय आणि डबा घेतलाय, आप्पे घेतलेले ते तसेच पडलेले आहेत आमच्या डब्यात.
Hello guys, hello guys, hello guys, hello guys.
तर सकाळपासून नाश्ता वगैरे याच्यामध्येच टाइम गेला, म्हणून सकाळ सकाळ व्हिडिओ शूट करता आलेला नाहीये, म्हणून ट्रेनमध्ये आता व्हिडिओ शूट करत आहे. तो ह्यांची दिवसभर कसा असणार आहे तो तुमच्याबरोबर पुढे शेअर करते.
Bye बघा. ए, चल बस, चल बस. हॅलो, बघा.
माऊ त्या हवनचं काम चालू आहे. निघालो तेव्हा मुसळधार पाऊस होता, त्यामुळे खिडक्या वगैरे सगळं बंद, सगळं अंधार केलेला होता आणि सगळी झोपलेली होती मंडळी.
शिंगे आले, दोन दोन शिंगे. मम्माला बघा गाईस, दोन दोन शिंगे आले, दोन दोन शिंगे आले मम्माला.
आम्ही आता आणि आता पाऊस थांबलेले आहेत आणि पाऊस पण खूप बारीक बारीक झालेला आहे, थांबलेला नाही, बारीक नाही, बारीक पडतोय पाऊस.
बारीक नाही थांबलेला आहे. हा बारीक.
मामांचं काम चालू आहे.
केवढं हळू बोलतेस? ते खाल्लं नाहीयेस का हो?
नाही ना, आज उपवास आहे ना.
आ, म्हणजे जोरात बोल.
खाणार आहे?
नुसतं खातील ते.
हात नको घालू.
मला नाही खायचंय.
ट्रेनमध्ये खेळणं विकायला आलेलं आणि लेकीने घेतली नाही आणि वाजवून सगळ्यांचे कान पिकवले.
बाबा तर बोललीच नाही. बाबा
पण
बाबी बाबू हा.
गेला बोगदा गेला.
उधर उधर ध्यान रख, उधर कुठे कुठे आला.
हाय का?
ओ बाय, भाऊ कसलं झाक वाटतं बघ. ते बघ तिकडे पाणी बघत आहेत बघ, ते बघ तिथे आकाशामध्ये. सॉरी, धरणाचं नाही बे, धरणं कुठं आलं तिथं?
धरणाचं पाणी आहे.
वॉटरफॉल बघ कसा दिसतोय तो भारी.
उई.
भाई लय भारी.
क्लाउड बघ.
संध्याकाळ झाली आहे आणि आमची ट्रेन 1 ते 1.5 तास लेट झालेली आहे आणि एवढा उशीर झालेला आहे की माहीत नाही की पुढे गाड्या भेटत आहेत की नाही. आणि ते पहिल्यांदाच आलो त्यामुळे इथलं अजिबात काहीच माहीत नाही कोणालाच. ज्या स्टेशनला उतरलो तिथे उतरल्यापासून एवढी हालत बेकार झाली, कारण खूप पाऊस पडत होता आणि एकही गाडी मिळत नव्हती आम्हाला. आणि एक रिक्षा भेटली, ती पकडली आणि तिने अर्धवट सोडलं आणि त्यानंतर आम्हाला ही दुसरी रिक्षा परत बोलवावी लागली. त्याच रिक्षावाल्याने दुसरे रिक्षावाल्याला फोन केलेला, ती रिक्षा आली आणि त्या रिक्षाने आम्ही बसून आम्हाला जिथे जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत. आणि त्यानंतर आम्ही पहिले तर तिकडे जाऊन सगळं सामान ठेवलं आणि त्यानंतर देवाचं दर्शन घ्यायला पहिले मंदिरामध्ये गेलो.
आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि इथे समोरच मंदिर आहे. हो मंडळी, आम्ही आलेलो आहोत सांगलीमध्ये औदुंबरला. सो आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि काल एवढी धावपळ झाली, म्हणजे सकाळपासून ते दुपारपर्यंत खूप छान दिवस गेला. दुपारी सगळे झोपले, मला काय झोप नाही भेटली, पण बाकी सगळी मंडळी झोपलेली होती. आणि संध्याकाळी गाडी आमची एवढी 1.5 ते 2 तास लेट झाली, म्हणून रात्र झाली आणि एवढा पाऊस आणि तिकडून जिथे उतरलो तिथून आम्हाला गाड्याही भेटत नव्हत्या.
बापरे, म्हणजे इकडे यायला खूपच उशीर झाला आम्हाला औदुंबरला यायला. त्यामुळे रात्रीचं काही शूटिंग नाही. त्यानंतर जेवण, सो जेवण वगैरे आटपलं आणि तसंच लवकर झोपलो. सकाळी लवकर उठायचं, छोटीशी एक पूजा करायची होती, ते पूजा केली. आता पूजा झालेली आहे आणि आता आम्ही देवदर्शनाला जात आहोत. रात्री पण खूप पाऊस होता, आता जरा पाऊस कमी झालेला आहे. काय झालं? हां, आणि इकडे यांची मस्ती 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 नुसती मस्ती चालू आहे दिवसभर.
कारण की आम्हाला इथं नाही आवडत.
पावसामुळे सगळेच आता वैतागलेले आहेत आणि खूप पाऊस होता, त्यामुळे सगळे हा घालते. थांब थांब जरा. चला तर आपण आता डायरेक्ट मंदिरामध्ये भेटूया.
या माकडाने माझ्या हातात पेढ्यांचा बॉक्स बघितला आणि एवढ्या जोरात धावत आला नाही, आहोंनी लगेच पप्पांची काठी उचलली त्याला मारायला.
मोबाईल घेऊन जा.
सो आता आम्ही देवदर्शनाला जात आहोत आणि तिथे मेन म्हणजे मंदिरात फोटो काढायला आणि व्हिडिओ काढायला मनाई होती, त्यामुळे फोटो व्हिडिओ काहीच काढलेले नाही आहेत तिथे.
चला चला मंदिरात.
देवाचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये आरती केली. त्याचबरोबर महाप्रसाद होता तो खाल्ला आम्ही सगळ्यांनी आणि त्यानंतर आम्ही तिथून पुढे आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो.
चप्पल काढ मग.
त्यांनीच बनवली.
सो देवदर्शन झालं, जे काम करायचं होतं ते झालं आणि आता आम्ही तिच्या प्रवासाला निघालेलो आहोत, म्हणजे आम्ही घरी निघालेलो आहोत. आणि आता आम्हाला पहिले आता सांगलीला जायचं आहे ट्रेन पकडायला.
गावात थोडासा पाऊस होता, रिक्षा पकडली आणि घरी जायला निघालो. आता सांगलीला निघालो.
रिक्षा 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 नाही, ओमनी ओमनी फोर रिक्षा नाही, ओमनी आहे, फोर व्हीलर मारुती ती पण.
आवाज गेला का?
घरातून निघाल्यापासून इथे पोहोचेपर्यंत आणि इथून आता परत घरी निघालोय तरी पण एवढा त्रास झालाय, म्हणजे एवढ्या गाड्या चेंज केल्या आहेत रात्री कालपासून आजपर्यंत. आणि आता परत नाही इथे पुढे ॲक्सिडेंट झाले, त्यामुळे इथे खूप वेळ गाडी थांबलेली होती. आता निघाली कसं बसं आम्ही परत 2-3 रिक्षा बदलून स्टेशनला पोहोचलो.
ते उघडत नाही.
आणि मेन म्हणजे आम्ही 3-4 वाजताच पोहोचलेलो आहोत, कारण आणि आमची ट्रेन ना 10ची आहे आणि आम्ही 3-4 वाजताच पोहोचलेलो आहोत स्टेशनला. म्हटलं स्टेशनला जाऊन गप्प बसावं तिकडे, परत गाड्यांचं झंझट नको, गाडी भेटत नाही तिथे ह्या साईडला. आणि आज सकाळपासून न्यूज येते की नालासोपाऱ्याला पाणी भरतंय. आणि दुपारी आम्ही जेव्हा आमच्या शेजाऱ्यांना फोन केला तर शेजारी सांगायला लागले की घरात पण पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच खूप टेन्शन आलं होतं, कारण सगळ्या वस्तू या खालीच ठेवलेल्या आहेत.
त्यामुळे सगळे टेन्शनमध्ये होते की कधी घरी जातो आणि कधी नाही. त्यामुळे लवकर येऊन आम्ही बसलेलो. आणि त्यातच दीदी आणि माऊची इथे मस्ती चालूच होती, कारण त्यांना तर माहीत नाही की काय होतं आणि काय चाललंय. रात्री स्टेशनला जवळपासच्या हॉटेलमध्ये गेलो, जेवलो आणि त्यानंतर रात्री मी काही शूट नाही केलं. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आता घरी जायला निघालेलो आहोत. ट्रेन पकडली आहे नालासोपाऱ्याची आणि बघू शकता नालासोपारा पूर्ण पाण्याने भरलेला आहे. खरं तर नालासोपारा एवढा भरला होता की स्टेशनच्या तिथून जायला रस्ताच नव्हता, त्यामुळे आम्ही फिरून आलो. ते पण रिक्षा पण भेटत नव्हत्या. कशी बशी एक रिक्षा भेटली, तिला पकडलं आणि त्याला सांगितलं फिरत फिरत कुठे कमी पाणी असेल ना तिथून आम्हाला ने पण ने घरी, कारण पोरं पण आहेत आणि बॅगा वगैरे होत्या. त्यानंतर घरी आल्यावर ना आमच्या शेजाऱ्यांनी आणि बिल्डिंग सोसायटीच्या मेंबर्सनी खूप मदत केली आमचं सामान उचलायला. एक दिवस आणि पूर्ण रात्र आम्ही वरती शेजाऱ्या म्हणजे वरती सोसायटीमध्येच राहायला होतो. आणि सगळ्या सोसायटीच्या मेंबर्सनी आमची खूप मदत केली, सगळ्या ग्राउंडच्या लोकांची जेवण वगैरेसाठी. आणि खरं तर खूप मजा आली, कारण एवढे कधी सगळे एकत्र येतच नव्हतो ना, त्यामुळे असं मजा पण येत होती आणि दुःख पण होतं.